ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले हरित क्रांती महिला पतसंस्थेच्या वतीने सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार. लोणंद येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेमध्ये सावित्रीबाई फुले जयंती महिलांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी संस्थापक चेअरमन सौ शीतल रघुनाथ शेळके पाटील व संस्थेच्या संचालिका सौ मनीषा जगन्नाथ शेळके पाटील, सौ सुजाता दयाराम सूर्यवंशी, सौ रुपाली गणेश क्षीरसागर, सौ शांता उत्तम पवार, सौ शाहीन आशिक आतार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित सर्व महिलांनी प्रथम सावित्रीबाईंच्या प्रतिमेस अभिवादन केले. त्यानंतर प्रास्ताविक कुमारी ईश्वरी गणेश क्षीरसागर यांनी केले. तसेच मनोगत कुमारी रोहिणी संजय धायगुडे, सौ जुलेखा आझम आतार यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री रघुनाथ शेळके यांनी केले. आभार सौ शीतल रघुनाथ शेळके पाटील यांनी मानले.
सोसूनी अनंत यातना, शिक्षण दिले तू स्त्रियांना, मान धन्य झालो आम्ही महती तुझी गाताना. सावित्रीबाई फुले. सर्वप्रथम मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, प्रथम समाजसुधारक, शिक्षक, प्रथम शिक्षिका ह्या सा- त्यांना मी माझं नमन करते व माझ्या भाषणाची सुरुवात करते. आपल्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, सभे आपल्या आपल्या पतसंस्थेचे संचालक आणि सभा स- सभासद सर्वांना माझे विनम्र अभिनंदन अभि विनम्र अभिवादन. माझे नाव ईश्वरी गणेश क्षीरसागर. मला आज सावित्रीबाई फुले यांच्या जय जयंतीनिमित्त चार शब्द बोलण्याची चार शब्द बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद. सा सावित्रीबाई फुले यांचा आदर्श आपल्या सर्वांना घेण्यासारखाच आहे. सावित्रीबाईंबद्दल बोलताना आपल्याला जेवढे जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी रोजी नाय.
सावित्रीबाई फुले आपल्या भारताचे महिलांना सगळ्यांना शिक्षण, शाळा सगळे सावित्रीबाई फुलेंनी आज पुढे योगदान देऊन आपला स सगळ्यात त्यांनी मोठा योगदान देऊन आज महिला सगळ्या शिक्षण, शाळा सगळे काही सावित्रीबाई फुलेंनी केलं. तसेच त्याप्रमाणे आज आपल्या लोणंद शहरामध्ये आज मी मॅडमचं कौतुक करण्यासाठी सांगते दोन शब्द की आज आपल्या लोणंद शहरामध्ये मॅडमनी सावित्रीबाई फुलेंसारखं आज सगळं काही राबवलेलं आहे इथं लोणंदमध्ये, की महिलांना आज त्यांनी आपल्या सगळ्या महिलांना बँकेतर्फे कर्ज पाणी आणि सगळं काही महिलांना पुढं सावित्रीबाईसारखं के करून त्यांनी धाडसीने आज इथं महिलांसाठी त्यांनी काही लय मोठं योगदान दिलेलं आहे. त्याप्रमाणे आज मॅडमनी भरपूर आज आपल्या महिला लघु व्यवसायासाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. आज मॅडमनी सगळीकडं आपल्यासाठी लय योगदान देऊन सगळ्यांना कर्ज पाणी बँकेतून सगळं काही दिलेलं आहे. त्याप्रमाणे मॅडमना आपल्या सगळ्यांतर्फे अ, अभिनंदन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी हा आदर्श दिला आणि असाच एक संघर्ष माझ्या जीवनामध्ये दोन हजार सहा रोजी आला. मी आणि माझ्या पत्नीने ठरवलं होतं, आमच्या कृषी पदवीधरांनी ठरवलं होतं की या तालुक्यामध्ये महिलांचं सबलीकरण करायचं असेल, महिलांचं अर्थकरण करायचं असेल, महिलांच्या उद्योगधंद्याला चालना द्यायची असेल तर त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे आणि यासाठी आपल्याला एक महिला पतसंस्था उभी करायची. हे सुरू करताना एका महिलेला दोनशे रुपये शेअर्स होता आणि आठशे पन्नास महिला आपल्याला आवश्यक होता. ते दोनशे रुपये आणि आठशे पन्नास महिला सुद्धा आमच्या पुढे संघर्ष होता, कारण कोणी दहा रुपये कोणाला देत नाही, पतसंस्था स्थापन झालेली नव्हती. अशा पद्धतीने ही पतसंस्था उभी करावी का नाही हा मोठा संघर्ष माझ्यासमोर आला. आणि आमच्या कुटुंबामध्ये आम्ही विचार केला की सावित्रीबाई फुलेंना तर आपल्यापेक्षा प्रचंड संघर्ष करावा लागलेला आहे आणि त्यासाठी मी सावित्रीबाईच्या पुतळ्याला, प्रतिमेला नतमस्तक झालो की सावित्रीबाई तुम्ही संघर्ष करून शिक्षणाचे दरवाजे या देशामध्ये दिलीत, मला तर फक्त तालुक्यापुरतं काम करायचंय आणि दोनशे रुपये आणि आठशे पन्नास महिला करायचा हा संघर्ष माझ्यासमोर बी होता त्यावेळेला. आणि त्या संघर्षातून मी प्रयत्न केला की सावित्रीबाई फुलेंचंच नाव द्यायचं या पतसंस्थेला, म्हणून आपल्या पतसंस्थेला नाव दिलं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले महिला हरित क्रांती पतसंस्था मर्यादित लोणंद. आणि त्यांना विनम्र अभिवादन केलं आणि माझ्या का कामाला मी सुरुवात केली. जी संस्था दोनशे रुपयांनी सुरुवात झाली ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आमच्या संचालकाच्या मार्गदर्शनाने, कृषी पदवीधरांच्या मार्गदर्शनाखाली आज लोणंदमध्ये पाच कोटीच्या पेक्षा जास्त ठेव असणारी संस्था आहे. गेल्या अठरा वर्ष आपण महिलांना दहा टक्के बोनस देतोय आणि असंख्य महिलांना या लोणंदमध्ये लघु व्यावसायिक असतील, शिलाई करणारे असतील, फळवाले असतील, चहावाले असतील, वडापाववाले असतील, या लोणंद शहर आणि लोणंद शहर पंचक्रोशीतील विविध महिलांना या पतसंस्थेच्या माध्यमातून आपण सहकार्य करण्याची भूमिका करतोय. ते केवळ आणि केवळ या पतसंस्थेचं नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.